मुरारजी पेठ इथल्या शिक्षक पतसंस्था मतदान केंद्रावर सकाळच्या सत्रात मतदारांनी गर्दी केली होती.
लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यात सोलापूर मतदारसंघाचा समावेश होता. सकाळी सात ते सायंकाळी सहा ही मतदानाची वेळ होती. तिरंगी लढतीत इथं चुरस दिसून आली. मतदारांमध्ये मतदानाविषयी उत्कंठा आणि उत्साह होता. सकाळपासूनच मतदारांनी मतदान केंद्रांवर गर्दी केली होती. आवश्यक त्या सुविधा इथे उपलब्ध करून देण्यात आलेल्या होत्या. दरम्यान शिक्षक पतसंस्था मतदान केंद्रावर मतदानासाठीची गर्दी होती. शिवसेनेचे जिल्हा प्रमुख तथा पालिका विरोधी पक्षनेते महेश कोठे, त्याचप्रमाणे माजी महापौर मनोहर सपाटे यांनी इथून सकाळच्या सत्रात आपलं मतदान केलं. मतदानानंतर IN Solapur news चॅनलशी बोलताना दोहोंनीही आपापल्या उमेदवारांच्या विजयाचा दावा केला.
तास दीड तास मी सगळीकडे फिरून आलो आहे आणि चांगला प्रतिसाद त्या ठिकाणी पाहायला मिळतो आहे. प्रत्येक ठिकाणी आमचे कार्यकर्ते अतिशय चांगल्या पद्धतीने लोकांना त्यांनी संपर्क साधताना दिसत आहेत. मॅक्झिमम वोटर्स जे येत आहेत, जिथं जिथं आमचे टेबल्स लागलेले आहेत तिथंच जास्त करून नाव शोधण्यासाठी येत आहेत. याच्यावरनं त्यांचा कल त्या ठिकाणी दिसून येतो आहे आणि मला वाटतं निश्चित भाजपचा उमेदवार चांगल्या मताने निवडून येईल.
सुशीलकुमारांच्या विजयासाठी माझं मत निश्चितपणे उपयोगी पडेल, कारण सुशीलकुमारांचा विजय सर्व जाती धर्मामधून सुशीलकुमारांना प्रचंड पाठिंबा आहे. जो प्रचाराच्या दरम्यान जो फरक दिसून आला की दलितामध्ये आंबेडकर आहे, लिंगायतामध्ये स्वामी आहेत, असं न राहता दलित, आंबेडकर या सगळ्या समाजामध्ये, सगळ्या जाती धर्मामध्ये आम्ही प्रचंड सगळ्या सर्व समाजामध्ये, पद्मशाली असेल, लिंगायत असेल, धनगर असेल, मराठा असेल, या सगळ्या समाजामध्ये आम्हाला प्रचंड मतदान चा रिस्पॉन्स आहे आणि सुशीलकुमारचा विजय हा निश्चित आहे.